आज होळीनिमित्त मी देवाला पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे. आणि माझ्यासाठी होळीची तयारी म्हणजे होळीभोवती मी रांगोळी काढलेली आहे आणि मलाही ती आवडली आहे. बऱ्याच जणांनी कॉम्प्लिमेंटसुद्धा दिले आणि त्यामुळेच मला वाटतं होळीची शोभाही थोडीशी आली आहे. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रांगोळी काढून मलाही प्रसन्न वाटते आणि दिसायला छान दिसतं, आपल्या फोटोमध्येही छान रांगोळी येते. चला तर मग अशा पद्धतीने माझी रांगोळी काढून झालेली आहे. होळीची पूर्ण तयारी झाली आहे. एक फोटो काढून घेऊया होळीसोबत. आम्ही दोघांनीही फोटो काढला. तर अशी आहे आमच्या सोसायटीची होळी. आणि होळी पूर्ण झाल्यासोबत आता म्हटलं पूजा पण करून घेऊया. मग हळद कुंकू वाहून पूजा करून घेतली आणि होळीसाठी मी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा आणला आहे. अग्नी प्रज्वलित झाल्यावर मी ते नैवेद्यही होळीला अर्पण करेल. तोवर आणखीन मैत्रिणी भेटल्या आणि आम्ही आणखीन फोटो काढले, ग्रुप फोटो काढले. अशा पद्धतीने सगळे भेटले ती कसं मजा येते. अशा पद्धतीने मान्यवरांच्या हस्ते होळीला अग्नी देऊन होळी पेटवली गेलेली आहे. आणि अशी झाली आमच्या सोसायटीतली होळी. प्रचंड संख्येने लोकही उपस्थित होते. चला आपण होळीला पाणी टाकून एक प्रदक्षिणा घालूया. होलिका माता की जय. होलिका माता तुम्हाला सर्व सुख देवो ही माझी शुभेच्छा. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुठं नाही ते.
दादा साईडला उभा राहा, काजव्याला उडेल. बाजूला उभे राहा. दादा साईडला उभा राहा, काजव्याला उडेल. बाजूला उभे राहा.